आपण पाहत आहात Vishwa Darshan न्यूज. अमित भाऊ चिंतामणी यांच्या वतीने मोठ्या उत्साहात ओपन गरबा dandiya कार्यक्रम संपन्न. प्रसिद्ध सिने अभिनेत्री प्राजक्ता माळी व विधानसभेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत ओपन गरबा dandiya कार्यक्रम जामखेड महाविद्यालय जामखेड येथे आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने माता बहिणी उपस्थितीत होत्या. यावेळी बोलताना सभापती राम शिंदे म्हणाले की, नगर परिषद निवडणुकीत काम करणाऱ्यांना संधी द्या, म्हणजे शहराचा पाणी पुरवठा, भूमिगत गटार योजना लवकर मार्गी लागेल. शासन शेतकऱ्याच्या पाठीशी आहे. दिवाळीच्या अगोदर मदत देण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. तसेच प्राध्यापक मधुकर आबा राळेभात म्हणाले की, अमित चिंतामणी यांनी 11 वर्ष शहराचा सांस्कृतिक वारसा जतन करण्याचे काम केले आहे. तसेच अमित भाऊ चिंतामणी यांनीही म्हणाले की, 11 वर्षापूर्वी आम्ही 200 महिलावर आम्ही कार्यक्रम सुरू केला, आता 5000पेक्षा जास्त महिला उपस्थितीत आहेत. दरवर्षी असाच प्रतिसाद मिळत आहे. हे सर्व सभापती राम शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. तसेच यावेळी सिने अभिनेत्री प्राजक्ता माळी यांनीही आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, अमित भाऊ चिंतामणी यांचा कार्यक्रम खासच आहे. मी आत्तापर्यंत हजारापेक्षा जास्त कार्यक्रम केले, पण कुठेही महाराष्ट्र गीत व गणपतीच्या आरतीने कार्यक्रम सुरू झालेला नाही. एकमेव जामखेडचा कार्यक्रम आहे. अमित चिंतामणी यांनी जामखेडकरांची मने जिंकली आहे. घरातील महिला खुश तर कुटुंब खुश. घरातील महिलांना नेहमी खुश ठेवा तरच कुटुंब खुश राहील. तसेच यावेळी प्रमुख उपस्थितीत विधानसभेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, प्रमुख आकर्षण सिनी कलाकार प्राजक्ता माळी, प्राध्यापक मधुकर आबा राळेभात, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शरद कारले, भाजपा तालुका अध्यक्ष बापूराव ढवळे, पोपट नाना राळेभात, मनोज कुलकर्णी, डॉक्टर भगवान मुरुमकर, संतोष गव्हाळे, अमित चिंतामणी मित्र मंडळ, पवन राळेभात. यावेळी प्रांजलताई चिंतामणी, अर्चनाताई राळेभात, संजीवनी पाटील, वैशाली झेंडे, उद्धव हुलगुंडे, श्रीराम डोके, तात्याराम पोकळे, कांतीलाल वराट, ॲडव्होकेट प्रवीण सानप, केदार रसाळ, सचिन मासाळ, संजय राऊत, भरत जगदाळे, प्रवीण होळकर, फिरोज कुरेशी, दीपाली गर्जे, ऋषिकेश खरात, ॲडव्होकेट संजय पारे, आजर काजी, मुख्तार सय्यद, मोहन पवार, अमित जाधव, राहुल बेदमुत्था, प्रवीण चोरडिया यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थितीत होते.
त्या आपल्यामध्ये आलेल्या आहेत आणि पाहुणे आहेत, कलाकार आहेत. हास्य जत्रा लागली की आपण स्वयंपाक, सगळं काम धंदा बाजूला सोडून आपण ते पाहतो आणि अतिशय सुसंस्कृत अशा पद्धतीचं एक कलाकार म्हणून त्यांची ख्याती तुमच्या आमच्या समोर आहे. त्यामुळे जास्तीचा कालावधी याच्यामध्ये न राहता शेवटी कार्यक्रम घेतलाय. अमितने सांगितलंय की दोन प्रसंग आहेत. कधी नव्हे ते सीना नदी आणि आपल्या भागामध्ये प्रचंड असं
तालुका अध्यक्ष बापूराव ढवळे पाटील, त्याचप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शरददादा कारले, त्याचप्रमाणे पंचायत समितीचे माजी सभापती विद्यमान सदस्य भगवानदादा मुरुमकर, त्याचप्रमाणे मनोज काका कुलकर्णी, पोपट नाना राळेभात, पांडुरंगजी उबाळे, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष आदरणीय बाजीरावजी गोपाळगरे, त्याचप्रमाणे या ठिकाणी आमचे सहकारी मित्र उपनगराध्यक्ष फिरोजभाई कुरेशी.
आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांना धन्यवाद देऊया. माझा ना या सगळ्या पुण्यकर्मांवर फार विश्वास आहे. तुम्ही ही देवी दर्शनं घडवताय महिलांना, तुम्ही अशा पद्धतीचा इतका मोठा कार्यक्रम गरब्याचा अरेंज करताय. गेली 11 वर्ष हा सातत्यानं कार्यक्रम अरेंज करताय. गेली 26 वर्ष गणेशोत्सवासाठी तुम्ही सगळ्या मंडळांच्या आणि सगळ्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभे आहात आणि म्हणूनच तुम्ही सगळ्यांचे लाडके आणि कार्यतत्पर नगरसेवक म्हणून प्रसिद्ध आहात. आणि आदर्श नगरसेवक कसा असावा याचा पायंडा तुम्ही घालताय. एकदा जोरदार टाळ्या पुन्हा एकदा भाऊंसाठी. नाही, असं नाहीये. तुमच्यावरच्या प्रेमाखातर, रामभाऊंवरच्या प्रेमाखातर या महिला आणि एवढा मोठा जनसमुदाय इथे जमा झालेला आहे. तुम्ही इतकी वर्ष त्यांच्यासाठी इतक्या मनोभावे आणि बघा तुमच्याकडे पैसा येतो की नाही. महिला खुश झाल्या ना? पण खरंच त्यांनी तसं केलं आणि त्यांच्याकडे पैशांचा ओघ सुरू झाला. आणि माझा या गोष्टीवर विश्वास आहे, कारण जेव्हा तुम्ही घरातल्या लक्ष्मीला खुश करता तुमच्याकडे लक्ष्मी येणारच की हो, बरोबर की नाही? आणि मला हे फार मनापासून वाटतं, जेव्हा घरातली लक्ष्मी खुश आहे, आनंदी आहे. बघा, मला फार आनंद होतोय की पहिल्यांदा आज मी जामखेडला आलेली आहे. अमित भाऊंच्या, मला वाटतं अमित भाऊ आणि त्यांचे सगळे सहकारी यांची अतिशय स्ट्रॉंग will power असणार, कारण इतकं उलटापुलट सगळा माझा प्रवास होता. उद्या हास्य जत्रेचंच शूटिंग आहे मुंबईला आणि पळापळ होती, पण परंतु इतकी इच्छाशक्ती होती आणि मला असं वाटतं की रामभाऊची आणि माझी भेट व्हायची होती म्हणून देखील हे सगळं जुळून आलं. या तुम्हा सगळ्यांना महिलांना भेटून आज मला इथे खूप खूप आनंद झाला. लवकरच भेटूया होपफुली पुढच्या वर्षी. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क पप्पूभाई सय्यद 9226181243, अजय अवसरे 9370534678.